नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण फराळातला अजून एक पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे rava ladu. Rava ladu बनवताना प्रत्येकाला भीती वाटते, कारण की पाक हा चुकण्याची शक्यता असते. तर आज आपण पाकाचे टेन्शन न घेता बिना पाकापासून rava ladu अगदी मऊसर पेढ्यासारखे कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी सर्वात अगोदर इथे मी अर्धा कप एवढे साजूक तूप घेतलेले आहे. तूप घेताना आपल्याला ते वितळून न घेता अशा पद्धतीचे रूम टेम्परेचरवरचेच तूप घ्यायचे आहे. आणि आता आपण घेतलेल्या तुपापैकी थोडेसे तूप कढईमध्ये घालून घेणार आहोत. तूप आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित असे विरघळून घ्यायचे आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पाक न करता असे हे rava ladu बनवणार आहोत की जे अगदी पेढ्यासारखे मऊसर होतात, चविष्टही बनतात. आता यानंतर इथे मी अगदी बारीक रवा घेतलेला आहे. आपल्याला यासाठी जाड रवा किंवा उपम्याचा रवा अजिबात वापरायचा नाही, तर अशा पद्धतीचा बारीक रवा घ्यायचा आहे. तर इथे मी दोन कप एवढा बारीक रवा घेतलेला आहे आणि वजनी प्रमाणानुसार अर्धा किलो एवढा हा बारीक रवा आहे. त्याचबरोबर तूप इथे मी जे अर्धा कप घेतलेले आहे तर त्याचे वजनी प्रमाण दीडशे ग्रॅम एवढे आहे. आता आपल्याला रवा हा छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी खूप जास्त असा वेळ लागत नाही, पण रवा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवूनच रवा खमंग असा भाजून घ्यायचा आहे, कारण की ह्या लाडूमध्ये रवा हा अगदी योग्य प्रकारे भाजणे खूप महत्त्वाचे आहे. आणि त्यानंतर मी परत एकदा उरलेल्या तुपापैकी थोडेसे तूप घालून घेतलेले आहे आणि थोडे तूप हे शिल्लक ठेवलेले आहे. बारीक गॅस करून जर रवा भाजला तर पंधरा ते वीस मिनिटांमध्ये रवा हा छान असा भाजला जातो. आता रवा भाजत आहे तोपर्यंत इथे मी घेतलेली आहे एक कप एवढी साखर आणि साखरेपासून मी आता मिक्सरवरच पिठी साखर ही तयार करून घेणार आहे. आणि ही पिठी साखर तयार करताना त्यामध्येच वेलचीसुद्धा घालणार आहे, म्हणजे वेगळी वेलची पावडर घालण्याची इथे आवश्यकता लागणार नाही. वजनी प्रमाणानुसार साडेतीनशे ग्रॅम एवढी ही साखर आहे. रवा हा छान फुललेला आहे, रंगसुद्धा त्याचा बदललेला आहे आणि परतवताना हा रवा छान असा हलका फुलका इथे जाणवतो आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि त्यानंतर इथे मी तुम्हाला पुन्हा एकदा ह्या रव्याचे टेक्स्चर दाखवते आहे. तर बघू शकतात की अशा पद्धतीने रवा हा भाजला गेला पाहिजे आणि त्याचा छान असा सुगंध सुटला की समजावे रवा भाजला गेलेला आहे. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि त्यामध्ये तयार करून घेतलेली जी पिठी साखर आहे तर ती घालायची आहे. आता आपल्याला रव्यामध्ये फक्त ही पिठी साखर मिक्स करून घ्यायची आहे, पण आपल्याला ही जी प्रोसेस आहे तर ती खूप अगदी फास्ट करायची आहे. जर तुम्हाला असे शक्य होत नसेल तर अशा वेळेस गॅस बंद करून तुम्ही हे मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घेतले तरीसुद्धा चालणार आहे. आणि आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला दाबून अगदी प्लेन करून घ्यायचे आहे.
आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे आणि यावर घट्टसर असे झाकण ठेवून साधारणतः आपल्याला तासाभरासाठी हे मिश्रण असेच ठेवून द्यायचे आहे. तासाभरानंतर तुम्ही इथे बघू शकतात की आता आपले हे मिश्रण छान असे एकजीवसुद्धा झालेले आहे आणि हे मिश्रण अगदी हलकेसे असे कोमटसुद्धा आहे. जरी हे मिश्रण पूर्णपणे थंड केले तरीसुद्धा चालणार आहे. आता जर आपण यापासून लाडू तयार केले तर लगेचच ते व्यवस्थित असे बांधले जाणार नाही. त्यासाठी आता आपण इथे घेतलेले आहे मिक्सरचे भांडे, ज्यामध्ये मी पिठी साखर तयार केलेली होती त्याच मिक्सरच्या भांड्याचा वापर इथे करून यामध्ये मी हे लाडूचे जे मिश्रण आहे तर ते थोडे थोडे करून घालून घेणार आहे. आणि आता आपल्याला हे मिश्रण अगदी मऊसर होईपर्यंत मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. तर आता मी तुम्हाला हे मिश्रण तयार झाल्यावर कशा पद्धतीने दिसते ते सुद्धा दाखवणार आहे. त्याचबरोबर अगोदरचं जे मिश्रण होते त्यातला आणि ह्या मिश्रणातला फरकसुद्धा तुम्हाला इथे दिसणार आहे. तर अगोदरचे मिश्रण तुम्ही बघू शकता असे आहे आणि आत्ताचे अगदी पेढ्यासारखे मऊसर असे हे मिश्रण तयार झाले आहे. जर तुम्ही याचे जर लाडू वळायला घेतले तर लगेचच याचे लाडूसुद्धा अगदी पटकन एका हाताने बांधले सुद्धा जात आहे. अशा पद्धतीचे अगदी मऊसर हे मिश्रण मिक्सरमधून फिरवल्यावर तयार होते. आता जे शिल्लक तूप मी ठेवलेले होते ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता जर तुम्हाला या ठिकाणी असं जर वाटत असेल की हे मिश्रण कोरडे वाटते आहे तर अशा वेळेस तुम्ही तूप हे वितळून घ्यायचे आणि एखादे दोन चमचे यामध्ये तूप घालून घ्यायचे. आता लाडूला लावण्यासाठी इथे मी मनुके घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवे ते ड्रायफ्रूट लाडूला लावून छान असे लाडू तयार करून घेऊ शकतात. त्याचप्रमाणे ह्या लाडूच्या मिश्रणामध्ये सुद्धा तुम्ही ड्रायफ्रूट हे तळून बारीक करून असे सुद्धा घालून घेऊ शकतात. आता याला मनुके लावून हा लाडू मी इथे बांधून घेतलेला आहे. तुम्हाला किती लहान अथवा मोठ्या आकारात हे लाडू हवे आहेत तशा पद्धतीने तुम्ही हे लाडू तयार करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने हातावर हा लाडू घोळवल्यावर छान असा हा गोल गरगरीत रव्याचा बिना पाकाचा लाडू इथे तयार झालेला आहे. अगदी सुंदर असा हा लाडू दिसायला दिसतो आहे. त्याचबरोबर हा लाडू चवीला सुद्धा अगदी अप्रतिम लागतो. आता हा लाडू तयार करताना काही महत्त्वाच्या टीप म्हणजे रवा आपल्याला अगदी व्यवस्थित भाजायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला रवा आणि साखरेचे मिश्रण एकत्र करताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे अथवा अगदी गॅस बंद केला तरीसुद्धा चालणार आहे. आणि हे मिश्रण मिक्सरमधून फिरवल्यानंतर जर कोरडे वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही एखादे दोन चमचे तूप यामध्ये घालून घेऊ शकता अथवा तुम्ही मिक्सरमध्ये हे मिश्रण दळतानाच एक चमचा तूप घालून हे मिश्रण दळले तरीसुद्धा हे मिश्रण अगदी मऊ पेढ्यासारखे तयार होते. आता हे लाडू दिसायला छान दिसत आहे, त्याचबरोबर आतून कसे झाले आहेत ते सुद्धा बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात अगदी मऊसर असे हे लाडू इथे तयार झालेले आहे. हे रवा लाडू तुम्ही हवाबंद डब्यामध्ये जर ठेवले तर एक ते दीड महिना सहज टिकतात. त्यामुळे तुम्ही प्रवासात सुद्धा हे रवा लाडू नक्कीच घेऊन जाऊ शकता आणि बनवायला सोपे असल्याने हवे त्यावेळेस बनवू शकता. तर मग वाट कसली बघताय? पाकाचे रवा लाडूची भीती वाटते का? तर मग अशा पद्धतीचे बिना पाकाचे चविष्ट मऊसूत पेढ्यासारखे मोजक्या साहित्यात बनणारे rava ladu नक्कीच तयार करून बघा आणि ते तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा आणि Zakaas रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना शुभ दीपावली.